नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक ओट्स ढोकळा. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण पालकचे अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितलेले आहे. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी ओट फ्लेक्स घेतले आहे, एक वाटी ताक घेतला आहे, छोटी वाटी पालक चिरून घेतला आहे, त्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार थोडीशी साखर घेतली आहे, अर्धे वाटी हरभरा डाळ आणि मूग डाळ पाच ते सहा तास भिजून घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतला आहे, अर्धा चमचा इनो घेतला आहे, मिरची लसूण आलं बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून भिजत ठेवलेल्या डाळी आहेत त्या बारीक करून घेऊयात. पाणी निथळून आपण हे बारीक करून घेणार आहोत. डाळ जेवढी चांगली भिजलेली असेल तेवढा आपला ढोकळा चांगला होतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रात्रभर पण या डाळी भिजून घेऊ शकता. दोन्ही डाळी एकत्रच बारीक करणार आहोत. बारीक केलेले जे मिश्रण आहे ते आता आपण एका बॉलमध्ये काढून घेऊयात. डाळ बारीक करताना आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. त्यामध्ये घेतलेलं ओट्स फ्लेक्स घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये बारीक चिरलेला पालक आहे तोही घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ पण घालून घेऊयात. बारीक करून ठेवलेले मिरची लसूण आल्याची पेस्ट घालूयात. सर्वात शेवटी आपण ताक घालून घेणार आहोत. लागेल तसं ताकाचा वापर करून आपण ढोकळ्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. सरबरीत तसं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. राहिलेलं ताक पण आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. ओट्स फ्लेक्स भिजण्यासाठी आपल्याला एवढं ताक लागणार आहे. साधारणपणे इथे आपण एक वाटी ताकाचा वापर केलेला आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपलं ढोकळ्याचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता ते भिजण्यासाठी आपण थोडा वेळ ठेवून देऊयात. साधारणपणे अर्धा तास आपण हे भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आपलं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता आपण ढोकळा तयार करायला घेऊयात. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये इनो घालून घेऊयात आणि त्यावरती एक चमचा तेल पण घालायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. भांड्याला आपण ऑलरेडी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण तयार केलेलं बॅटर त्यामध्ये ओतूयात. कुकर पण आपण ऑलरेडी प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता. तयार झालेलं भांडं आहे ते आता आपण कुकरमध्ये ठेवूयात. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती आपण हा ढोकळा तयार करून घ्यायचा. ढोकळ्याचं भांडं लहान पडत असल्यामुळे आपण तो लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतला होता. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण कुकरचं झाकण ओपन करून पाहूयात. सुरीच्या साहाय्याने आपण चेक करत आहे. सुरीला चिटकत नाही याचा अर्थ आपला ढोकळा बनून तयार झालेला आहे. थंड झाला की ढोकळा प्लेटमध्ये काढूयात. ढोकळा थंड झालेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढूयात. जाळीदार ढोकळा बनून तयार झालेला आहे. आता आपण त्यावरती फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये फोडणीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवूयात. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्याचे काप करून घेऊयात. ढोकळ्याच्या फोडणीसाठी इथे आपण मोहरी, तीळ, दोन मिरच्यांचे काप आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये मिरच्या आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. तसेच त्यामध्ये राहिलेले तीळ पण घालून घेऊयात. आता आपण तयार केलेली फोडणी ढोकळ्यावरती घालून घेऊयात. अशा पद्धतीने आपला पालक ओट्स ढोकळा बनवून तयार झालेला आहे. हेल्दी असा ढोकळा आपण ब्रेकफास्टला किंवा मग स्नॅक्सला पण खाऊ शकतो. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.